यमराजजी सांगतात की मृत व्यक्तीच्या या काही गोष्टी कधी वापरल्या जाऊ नयेत. नमस्कार मित्रांनो, श्रोते हो, एकदा नारदजी यमराजाला भेटायला यमलोकात येतात. नारदजींना पाहून यमराज खूप आनंदित होतात आणि त्यांचे स्वागत करून विचारू लागतात, हे देवर्षी, तुझे यमलोकात येण्याने मी धन्य झालो आहे. मला सांगा, आज तुमचे यमलोकात येण्याचे प्रयोजन काय आहे? नक्कीच काहीतरी महत्त्वाचे कारण असावे. तेव्हा देवर्षी म्हणतात, हे धर्मराज, माझ्या मनात काही प्रश्न आहेत जे मी तुम्हाला विचारण्यासाठी आलो आहे. कृपया माझी ही शंका दूर करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी, मी माझ्या क्षमतेनुसार तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे धर्मराज, माझा प्रश्न अगदी सोपा आहे. तू मृत्यूची देवता आहेस, म्हणूनच तुमच्याशिवाय या प्रश्नाचे उत्तर दुसरे कोण देऊ शकेल? हे धर्मराज, माझा प्रश्न हा आहे की जो जीव मरण पावतो तो जीव आपल्या सोबत कोणत्या गोष्टी घेऊन जातो आणि मृत्यूनंतर त्या मृत व्यक्तीच्या कोणत्या गोष्टींचा वापर इतर मानवांनी करू नयेत. त्यावर यमराज म्हणतात, हे देवर्षी, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. मानवजातीच्या कल्याणासाठी तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल, मी त्याचे बत्तीस गुन्हे माफ करतो. तेव्हा देवर्षी म्हणतात, हे धर्मराज, ठीक आहे, मी ती कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. तेव्हा यमराज सांगतात, एकेकाळी एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्यांनी वेद आणि धर्मग्रंथांचा खूप सखोल अभ्यास केला होता, परंतु त्यांनी कधीही पैसे कमावण्यासाठी त्यांच्या ज्ञानाचा गैरवापर केला नाही. अत्यंत गरीब असूनही तो भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत होता. मग एके दिवशी तो ब्राह्मण जंगलातून जात होता आणि चालत चालत एका अतिप्राचीन झाडाजवळ पोहोचला. त्याला दिसले की त्या झाडावर तीन पिशाच उभे आहेत. ते तिघेही त्या जंगलातून जाणाऱ्या माणसांना खात असत. त्या वाटेने कोणीही जात असेल तर ते त्याला पकडून खात असत. ते पिशाच असल्या कारणाने त्यांच्यात धर्माचा एक अंशही नव्हता. ते अत्यंत पापी आणि दुष्ट होते. त्यांनी कधीही कोणावर दया दाखवली नाही. जेव्हा तो ब्राह्मण त्या झाडाजवळ येतो तेव्हा ते पिशाच एकमेकांना म्हणू लागतात, हे बघ भाऊ, आज आपल्यासाठी ताजे अन्न येत आहे. सर्वात आधी या ब्राह्मणाला मी खाणार आहे. त्याचे मांस किती स्वादिष्ट असेल, कारण हा ब्राह्मण फक्त शुद्ध सात्विक अन्न खात असेल. यामुळे याच्या शरीरात कोणतेही रोग आजार नसतील. त्यामुळे त्याच्या शरीरात कोणतेही कीटक किंवा जंत नसतील. याचे मांस खाण्यात खूप आनंद येईल.
जेव्हा त्या ब्राह्मणाने त्या पिशाचांना पाहिले तेव्हा तो त्यांना अजिबात घाबरला नाही. तो ब्राह्मण भगवान विष्णूचा महान भक्त होता आणि तो सत श्री हरीचा जप करत असे. त्यामुळेच त्याला कोणाचीही भीती वाटत नव्हती. त्या पिशाचांना पाहूनही ब्राह्मण घाबरला नाही आणि ब्राह्मण त्यांना नमस्कार करू लागला आणि म्हणाला, हे पिशाच, मी तुला नमस्कार करतो. त्या ब्राह्मणाचे असे विचित्र वागणे पाहून पिशाच आश्चर्यचकित होऊन त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे महात्मा, तू कोण आहेस आणि या जंगलात एकटा का भटकत आहेस? आम्हाला पाहिल्यानंतरही तुम्हाला जराही भीती वाटली नाही. मोठे मोठे शूरवीर योद्धा देखील आम्हाला पाहिले की घाबरतात, परंतु तुमच्या चेहऱ्यावर मनात कोणतीही भीती दिसत नाही आहे. तुमच्या सान्निध्यात आल्याने आमची भूकही संपली आहे. आम्ही तुला आमचे अन्न समजले होते, त्यामुळे आम्ही खूप आनंदी होतो आणि तुला खाणार होतो. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच, मी तुम्हाला अजिबात घाबरत नाही, कारण मला माहीत आहे की देव माझ्याबरोबर आहे आणि त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचे पान देखील हलू शकत नाही. जर माझा मृत्यू तुमच्या हातात असेल तर मी तेही स्वीकारले असते. प्रभूने माझ्या नशिबात जे लिहिले आहे ते मला मान्य आहे. जर मला खाण्याने तुम्हाला समाधान मिळत असेल तर मी हे माझे सौभाग्य समजेन. या जगातील प्रत्येक जीवाला आनंद देणे, त्यांना तृप्त करणे हे प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य आहे. पिशाच देखील देवानेच निर्माण केले आहे, त्यामुळे मी तुमच्यावर टीका कसा करू शकतो? ब्राह्मणाचे असे शब्द ऐकून ते सर्व पिशाच आश्चर्यचकित होऊन त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे ब्राह्मण देवा, तुझे शब्द खूप सुंदर आहेत, ते ऐकून आम्ही तृप्त झालो आहोत, त्यामुळे आम्ही तुला खाणार नाही. आम्हाला सांगा की तुम्ही तू कोण आहात आणि या जंगलात का भटकत आहात? तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाचांनो, माझे नाव राम आहे आणि मी परमेश्वराची पूजा करण्यासाठी या जंगलात योग्य जागा शोधत होतो. पण तुमच्याकडे पाहून असे वाटते की तुम्ही खूप संकटात आहात. तुम्हाला पिशाच का व्हावे लागले ते मला सांगा. मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे मदत करू शकतो. कृपया मला सांगा, मी माझ्या क्षमतेनुसार तुम्हाला नक्कीच मदत करेन. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सर्व पिशाच सुन्न झाले आणि म्हणू लागले, हे श्रेष्ठ द्विज, मी तुला वारंवार प्रणाम करतो. आमच्या पाप कर्मामुळे आम्ही तिघे पिशाच झालो आहोत. आम्ही आमच्या पूर्वजांचा अपमान केला आहे. याच कारणामुळे आम्हाला हे पिशाच योनी रूप मिळाले आहे. आम्ही मनुष्य शरीरात असताना खूप पापे केली आहेत आणि आता या पिशाच शरीरात येऊन सुद्धा अगणित पापे केली आहेत.
कितीतरी निष्पाप लोकांना आणि प्राण्यांना आम्ही मारून खाल्ले आहे. म्हणूनच आम्हाला असे वाटते की आम्ही या पिशाच योनीपासून कधीच मुक्त होऊ शकत नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे पिशाचांनो, मला तुमची दुर्दशा समजली आहे. कृपया मला सांगा, मी तुमची यातून मुक्तता कशी करू शकतो? मी मध्यदेशात राहणारा हरिदास ब्राह्मण आहे. मी अनेक तपश्चर्या आणि व्रत उपवास केले आहेत. म्हणूनच जर तुमच्या मुक्तीसाठी कोणते व्रत उपवास करायचे असेल तर नक्की सांगा. मी तुमच्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून पिशाचला समजले की हा ब्राह्मण आपलाच मुलगा आहे. ते पिशाच त्या ब्राह्मणाचे पणजोबा आहेत जे पाप केल्यामुळे पिशाच झाले आहेत. ते पिशाच म्हणतात, हे वत्सा, आम्ही नेहमी घाणेरडे कपडे घालायचो. घाणेरडे कपडे घालूनच आम्ही भोजन, पूजा पाठ करायचो. त्यामुळेच आम्हाला हे दुर्दैव आले आहे. आम्ही निर्वस्त्र स्नान करायचो, यामुळे आमचे पूर्वज आमच्यावर रागावले, कारण आम्ही आमच्या पूर्वजांना कधीही अन्न अर्पण केले नाही. म्हणून आम्हाला मृत्यूनंतर भूत पिशाच बनावे लागले. तेव्हा ते पिशाच म्हणतात, हे वत्सा, तू आमच्या वंशातील आहेस. आम्ही तुमचे पूर्वज आहोत. ही देवाची कृपा आहे की देवाने तुम्हाला आमच्याकडे पाठवले आहे. आता आम्हाला खात्री आहे की तू आम्हाला नक्कीच यातून मुक्त करशील. हे वत्सा, तू आता जा आणि आमच्या उद्धारासाठी उपाय कर. आपल्या पूर्वजांची अशी अवस्था पाहून ब्राह्मण अत्यंत दुःखी होतो आणि विचार करू लागतो की हे प्रत्येक मनुष्याचे अंगभूत कर्म आहे की त्याने आपल्या पूर्वजांच्या मुक्तीसाठी कार्य करावे. तो ब्राह्मण त्या राक्षसांना वचन देतो आणि म्हणतो, हे पिशाचांनो, तुमच्या उद्धारासाठी मी नक्कीच उपाय करीन. मग तो ब्राह्मण ऋषी अगस्त्य यांच्याकडे जातो आणि त्याला आपल्या पितरांच्या उद्धारासाठी उपाय विचारतो. अगस्त्य ऋषी सांगतात की पितरांच्या उद्धारासाठी ब्राह्मणांनी तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दानधर्म इत्यादी कार्यांबद्दल सांगतात. मग तो ब्राह्मण पवित्र नदीच्या काठी जातो आणि अगस्त्य ऋषींनी सांगितल्याप्रमाणे आपल्या पूर्वजांसाठी सर्व कामे करतो. तो प्रथम नदीच्या पवित्र पाण्याने तर्पण करतो, नंतर नदीच्या काठावर बसून पिंडदान करतो आणि त्याला जमेल तसे तो दान करतो. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाकडून तर्पण व दान केल्याने ते सर्व पिशाच मुक्त होऊन स्वर्गाकडे जाऊ लागतात. तेव्हा धर्मराजा देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी, म्हणूनच माणसाने कधीही घाणेरडे कपडे घालू नयेत, म्हणजेच घाणेरडे मळके कपडे घालू नयेत.
दुसऱ्यांचे उष्टे, जमिनीवर पडलेले, दुसऱ्यांनी ओलांडलेले जेवण तसेच पितरांना जेवण अर्पण करता केलेले जेवण उच्छिष्ट भोजन मानले जाते. देवर्षी, आता मी तुम्हाला त्या वस्तूंबद्दल सांगणार आहे जो कोणत्याही मनुष्याने एखाद्या मृत व्यक्तीच्या गोष्टी वापरल्या नाही पाहिजेत. हे देवर्षी, या जगात जन्म घेतल्यानंतर मनुष्य अनेक सुखांकडे आकर्षित होतो आणि मृत्यूनंतरही त्याची त्या गोष्टींबद्दलची ओढ सुटत नाही. जोपर्यंत मनुष्य प्रापंचिक गोष्टींची आसक्ती सोडून देवाला पूर्णपणे अंगीकारत नाही तोपर्यंत तो वेगवेगळ्या जन्मात जन्म घेऊन पृथ्वीवर भटकत राहतो. कधीकधी ही आसक्ती इतकी असते की मृत्यूनंतरही तो या पृथ्वीतलावर फिरत राहतो, म्हणजेच तो भूताचे पिशाच रूप धारण करतो. जर एखाद्याचा अकाली मृत्यू झाला तर तो पिशाच जगात जातो आणि पिशाच बनून तो स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ लागतो. अनेक वेळा मनुष्य आपल्या मृत व्यक्तीच्या वस्तू त्यांच्या आठवणी स्वतः जवळ ठेवून घेतात किंवा त्या वस्तूचा उपयोग देखील करतात. परंतु मनुष्याने मृत व्यक्तीच्या या वस्तूंचा वापर कधीही केला नाही पाहिजे, कारण त्या वस्तूसोबत त्या मृत व्यक्तींची ऊर्जा जोडलेली असते. मृत व्यक्तीचा त्या वस्तूबद्दल असलेले प्रेम, मोह असल्या कारणाने मृत्यूनंतर देखील ते त्या वस्तूशी जोडलेले असतात. जर कोणी त्या वस्तूचा वापर करत असतील तर त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. ती मृत आत्मा त्या व्यक्तीला अनेक प्रकारचे कष्ट देऊ लागते. म्हणूनच मनुष्याने मृत व्यक्तींच्या वस्तूंचा वापर केला नाही पाहिजे. मनुष्याने मृत व्यक्तीच्या वस्तू घरात सांभाळून ठेवल्या तरी चालेल किंवा त्या वस्तूंना नदीच्या प्रवाहामध्ये सोडून देऊ शकता. मृत व्यक्तीच्या आत्मशांतीसाठी त्यांच्या प्रिय वस्तू दान करू शकता आणि हे शुभ मानले जाते. तर पहिली वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे आहे. मृत व्यक्तीचे कपडे कधीही वापरू नये, चुकूनही ते परिधान करू नये. असे केल्याने मृत व्यक्तीचा आत्मा त्यांच्या कपड्यांचा वापर करणाऱ्या व्यक्तीशी जोडला जातो, ज्यामुळे व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या दुर्बल होते. त्या व्यक्तीलाही आपल्या मृत कुटुंबातील सदस्याची ऊर्जा जाणवू लागते. त्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नयेत. मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करावेत, ज्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे मृत व्यक्तीचे दागिने. त्याच्या कपड्यांप्रमाणेच मृत व्यक्तीचे दागिने देखील त्याच्या ऊर्जेचा स्रोत आहेत. मृत व्यक्तीची त्याच्या दागिन्यांशी असलेली ओढ कपड्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते, कारण प्रत्येक व्यक्ती स्वतःला सुंदर दिसण्यासाठी दागिने घालतो. परंतु जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्याचे दागिने इतर कोणी परिधान करतात, तेव्हा मृत व्यक्तीच्या आत्म्याला अस्वस्थता वाटू लागते.
तो आत्मा त्या व्यक्तीला त्रास देऊ लागतो. मोक्षाच्या मार्गावर जाण्याऐवजी आत्मा या नश्वर जगात स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ लागतो. म्हणून मृत व्यक्तीचे दागिने कधीही वापरू नयेत. मृत्यूनंतर एखाद्या व्यक्तीची जपमाळ जिवंत व्यक्तीने कधीही परिधान करू नये. त्याची माळ पवित्र नदीच्या पाण्यात विसर्जित करावी. पवित्र नदी मृत व्यक्तीचे सर्व पुण्य स्वर्गात घेऊन जाते. यमराज म्हणतात, हे देवर्षी, मृत्यूनंतर मनुष्य केवळ पाप आणि पुण्य आपल्यासोबत घेऊन जातो. तो सर्व भौतिक गोष्टी येथे सोडून देतो. म्हणूनच त्या गोष्टींशी कधीही जास्त आसक्त होऊ नये. अशा प्रकारे यमराजांनी मृत व्यक्तीच्या संदर्भात ही अत्यंत महत्त्वाची कथा नारदजींना सांगितली आहे. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.